निवडणुका जवळ आल्या आहेत त्यामुळे त्यांना ऑथेंटिक माहिती मिळावी म्हणून मला सुरक्षा दिली नसावी शरद पवारांची हो झेड प्लस सुरक्षेवर शंका राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांना केंद्राने झेड प्लस सुरक्षा दिली असून आता खुद्द शरद पवारांनी या सुरक्षेवर शंका उपस्थित केली ते बोलताना मला कोणतीही माहिती नाही माझ्याकडे ग्रह विभाग आणि अधिकारी आले आणि त्यांनी सांगितलं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत देशाचे गृहमंत्री अमित शहा आणि आपल्याला जेड प्लस सुरक्षा दिली आहे मात्र मी अधिक माहिती घेऊन की मला सुरक्षा का दिली निवडणुकाजवळ आल्या आहेत त्यामुळे त्यांना ऑथेंटिक माहिती मिळावी म्हणून तर मला सुरक्षा दिली नसावी अशी शंका उपस्थित करून मी याबाबत माहिती घेऊन असं शरद पवार म्हणाले आहेत ते नवी मुंबईत आयोजित संभाजी ब्रिगेड मेळाव्यात बोलत होते मला व्हायची आहे संबंधीचा विधेयक केंद्राने घेतला त्याच्यात तुम्ही ते नाव सांगितलं भागवत भागवत हे प्रमुख आहेत त्यांचं एक नाव सांगितलं आणि देशाचे गृहमंत्री गृहमंत्री आणि भागवत यांचं नाव हे कशासाठी हे मला माहिती आहे कदाचित आहे निवडणुकीला सगळे जण और सेंसिटिव लाइक यू आई सी यू सेस व्यक्ति है वैसे ओय इसी रे देखली जोरदार केस से सवाल करना है ऐसी 얘기 है फ्रेंड्स से सब पूरे काय करेंगे सर रिपोर्ट एसपीएन मराठी नवी मुंबई